तर आता संध्याकाळच्या वेळेला गौरी वहिनीची चालू आहे झाड लोट करायचं. तर शेतकरी कुटुंबाला किती म्हणजे कष्ट वगैरे करावं लागतं ह्याची आपल्याला कल्पना जे शेतकरी लोक असतील त्यांना तर असेलच. नमस्कार, मी सुजाता पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आता मी सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत आणि मी आले गावी माझ्या आईवडिलांकडे. तर हे आपल्याला मागे जे दिसतंय ते सर्व वडिलांचं क्षेत्र आहे. तर इथं खाली जो दिसतोय ते भुईमुगाचं क्षेत्र आहे. तिकडे घास वगैरे लावलेला आहे. इकडं जनावरांच्या चाऱ्यांसाठी हे गिनीगोल वगैरे केलेलं आहे. तर आता संध्याकाळचे जवळजवळ पाच वाजत आलेत आणि घरी सर्वांची चालू आहे त्यांची शेतातल्या कामाची वगैरे तयारी, जनावरांचं वगैरे सर्व जे आहे ते करायची तयारी चालू आहे. ते आजच्या व्लॉगमध्ये आपण पाहू. आजचा व्लॉग जर आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा आजचा व्लॉग कसा वाटला ते. चला तर मग आता आपण पाहूया, मी दाखवते आणखीन एकदा कॅमेरा टर्न करून की काय काय आहे शेतात. इथं एक क्षेत्र आहे आणि दुसरं इथून थोडंसं लांब आहे, जवळजवळ चार पाच किलोमीटर आहे. ते पण आपण कधीतरी पाहू. मागे तिकडे पलीकडे दिसते तिथं विहीर आहे आणि हे सगळं जे दिसतंय ते भुईमुगाचं क्षेत्र आहे. इकडे हे जनावरांच्या चाऱ्यासाठी हा घास वगैरे केलेला आहे आणि हे जनावरांसाठीच हे गिनीगोल वगैरे लावलेलं आहे इथं. इकडं पण हे सगळं गिनीगोलच आहे केलेलं जनावरांसाठी. तर आता संध्याकाळच्या वेळेला गौरी वहिनीची चालू आहे झाड लोट करायचं, कारण आता धाराचा वगैरे पण टाईम झालेला आहे, जनावरांच्या धारा काढायच्यात. तर गौरी वहिनीचं काय चाललंय ते आपण पाहू आजच्या व्लॉगमध्ये. जरूर कमेंट करा आजच्या व्लॉगबद्दल. आता मी आले घराच्या जवळ, घर देखील मी दाखवेल. वीस वर्षापूर्वी आमच्या वडिलांनी बांधलं होतं हे घर. तर आपण पाहू शकत असाल हे वडिलांनी वीस वर्षापूर्वी बांधलेलं घर आहे.
हे स्लॅबचं घर त्यांनी वीस वर्षापूर्वी बांधलेलं होतं. सध्या उन्हाळा असल्यामुळे एवढी काही जास्त पिकं दिसत नाही आहेत. अशी दोन समोर घराच्या समोर नारळाची झाडं वगैरे आहेत. तर आमच्या वडिलांचं एक शेतकरी कुटुंब आहे, एक म्हणजे सामान्य फॅमिलीमधलं. तर आपण आत्ताच पाहिलं, हे घर आहे आमच्या वडिलांनी वीस वर्षापूर्वी बांधलेलं. एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंब आहे हे. तर शेतकरी कुटुंबाला किती म्हणजे कष्ट वगैरे करावं लागतं ह्याची आपल्याला कल्पना जे शेतकरी लोक असतील त्यांना तर असेलच, पण आपण पाहू की म्हणजे शेतकऱ्याचं जीवन किती कष्टमय असतं, दिवसभर किती कष्ट करावं लागतं, म्हणजे शारीरिकच जास्त कष्ट करावं लागतं. तर आता सध्या ग गौरी वहिनीची पाच साडेपाच वाजत आलेत आणि चालू आहे इथं जनावरांची झाडलोट करतायत त्या, ते मी तुम्हाला दाखवते. गायी आहेत इथं गोठ्यात, हा जनावरांचा गोठा आहे. गाई म्हशी बांधलेल्या आहेत इथं, शेळ्या आहेत काही. हा गायींचा गोठा आहे सर्व. तर ही गोठ्याची आतली बाजू आहे आणि गौरी वहिनीची चालली आहे सध्या झाडलोटीची तयारी.
आता हे शेण घा आधी शेण पडलेलं असतं, त्यासाठी घाण होती खाली, मग ती साफसफाई करण्यासाठी ते आधी वढून घ्यायचं, मग ते आपल्याला उचलाय शेण उचलण्यासाठी सोपं जातं. आता ते शेण वढून झालेलं आहे.
अजून भरायचं बाकी राहिलंय शेण. आता मी घराच्या कडेचा जो आहे तो थोडासा परिसर दाखवते कसा आहे ते. आता गौरी वहिनीचे चाललंय शेण भरायचं काम आणि हा संपूर्ण जो आहे तो गोठ्याचा आतील परिसर आहे. शेतातच घर आहे आणि इकडं हा खड्डा केलेला आहे जनावरांचं जे मलमूत्र असतं त्याच्यासाठी. हा संपूर्ण सर्व घराच्या कडेचा परिसर आहे हा सर्व.
मारायची एखादी नाही तर.
नाही, सवय आहे बायांची भिल्यावर.
अरे बापरे,
आम्ही भेटू लय.
हा मेंढा आहे. मेंढा आहे का मेंढी आहे?
मेंढ आहे.
मेंढा आहे का? हे इकडे शेळ्या बांधल्या आहेत. थांबा, मला जाऊ दे. शेळ्या बसल्या तिथं. पृथ्वी, हे वडील बसले तिथं.
हा बघा, हा बघा, हा आमचा गण्या.
समीक्षा आहे. हे स
गण्या ह्याचं नाव.
समीक्षाचं आवडतं पिल्लू आहे हे.
हा, गण्या आहे ह्याचं नाव, गण्या.
असं संपूर्ण जो आहे तो हा आई वडील भाऊ राहतात या ठिकाणी. तर असं हे वडिलांचं ना सर्वसामान्य असं शेतकरी कुटुंब आहे, ते आताच आपण पाहिलं. आजचा व्लॉग जर आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच यापुढचे देखील येणारे व्लॉग पाहण्यासाठी. आणि सध्या तुम्ही पाहत असाल माझा लुक देखील थोडासा चेंज झालेला आहे, कारण गावाला आल्यानंतर साडी वगैरे घातलेली आहे त्याच्यामुळे. तर जरूर कमेंट करा आजचा व्लॉग कसा वाटला ते. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर. आणि आता काही थोडेफार व्लॉग इकडचेच येतील, कारण सध्या थोडे दिवस सुट्ट्यानिमित्त गावाला आल्यामुळे. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्लॉगसोबत आणि कमेंट जरूर करा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.